नमस्कार. आज भाद्रपद शुद्ध अष्टमी, गौरीपूजनाचा दिवस. आज आपण संत एकनाथांचा एक अभंग पाहणार आहोत. आता नमो सरस्वती जे सारा सार विवेकपूर्ती, चेतनारूपे इंद्रिय वृत्ती जे चालिती सर्वदा. जे वाचेची वाचक, जे बुद्धीची द्योतक, जे प्रकाशा प्रकाशक स्वये देख स्वप्रभ. ते शिवांगी शक्ती उठी जैसी डोळ्या माझी विठी, किंवा सूरसत्वे दावी पुष्टी फळपणे पोटी फळाच्या. ते अनिर्वाच्य निजगोडी चहु वाचा माझी वाडी, म्हणून वागीश्वरी रोकडी ग्रंथाची चोखडी चळी दावी. संत एकनाथ महाराजांनी भागवतावरच्या आपल्या रचनेचा प्रारंभ करताना कार्य पूर्ण निर्विघ्नपणे पार पडावे म्हणून गणेश वंदना केली. त्यानंतर वागेश्वरी विद्येची देवता असलेल्या सरस्वतीचेही त्यांनी वंदन केले. सरस्वती विद्येबरोबरच कलेचीही देवता आहे, ज्या एकदश स्कंधाच्या टीकेमध्ये तत्वज्ञानातल्या सिद्धांताचे विवरण काव्याच्या अंगाने येणार म्हटल्यावर ग्रंथारंभी सरस्वतीचे वंदन करायला हवे. हा विवेक श्री एकनाथांच्या जवळ आहे. वाणीला आविष्कृत करताना तिच्या मागे असणारी सरस्वती ही शिवाच्या अंगी शक्ती असते, तशी असते असे त्यांना जाणवते. ग्रंथ निर्मितीचे कार्य हे बुद्धीच्या आधाराने होते. बुद्धी चांगले वाईट ठरवून निवाडा करते. ही निवाडा करून निर्णय करणारी शक्ती या बुद्धीची अधिष्ठात्री देवता करते आणि तीच सरस्वती होय. बुद्धी देणारी, शुभाशुभाचा विवेक जागवणारी, असार व सार हा भेद जाणण्याची शक्ती देणारी ही सरस्वती देवी आपल्या देहाची चैतन्य शक्तीच असते. तिचे वंदन करताना श्री एकनाथ महाराज म्हणतात, सारासार विचारांची केवळ मूर्तीच व चैतन्य रूपाने सदा सर्वदा इंद्रिय वृत्तीला चालना देणारी अशी जी सरस्वती, तिला नमस्कार करूया. जी वाचेला बोलायला लावणारी, बुद्धीला बोधवणारी आणि प्रकाशालाही प्रकाश देणारी अशी ही स्वयंप्रकाशी देवी सरस्वती शिवाच्या अंगात शक्तिरूपाने आहे. डोळ्यात ज्याप्रमाणे दृष्टी असते किंवा फळामध्ये फळपणाची रसपुष्टी, त्याप्रमाणे साखरेच्या अंगी गोडी किंवा फुलांमध्ये जसा मकरंद असतो तसा शिवाचा आणि शक्तीचा संबंध अतर्क्य असून अनादिसिद्ध आहे. कालिदासाने वाक आणि अर्थ संपृक्त कसे असतात हे सांगण्यासाठी जगताचे माता पिता पार्वती परमेश्वराचेच उदाहरण दिलेले आहे.
एकनाथ महाराजांनी वाचेचे वर्णन करता येणार नाही. ती आत्मस्वरूपाची गोडी चारही वाणींमध्ये परा, पश्चती, मध्यमा, वैखरीमध्ये ती श्रेष्ठत्वाने भरून आहे. म्हणून वाणीची देवता अशी जी सरस्वती ती ग्रंथार्थाची उत्तम रुची दाखवून देते. या सरस्वतीला मात्र जाणकारच योग्य प्रकारे जाणतात, कारण अतर्क्य आणि अगम्य अशा हंसावर सहजासहज घालून ती बसलेली आहे. जे सारासार निवडणारे परमहंस पदाला पोचलेले असतील तेच हंसावर बसलेल्या सरस्वतीला ओळखतात. मूर्ख, अभागी आणि जड असतात त्यांना जवळ असूनही ती ओळखायला येत नाही. सारासार निवडती जनी त्या हंसावर हंसवाहिनी, बैसली सहजासनी अगम्यपणी अगोचर. या सरस्वती देवीच्या स्वरूपाचा विचार केला असता तीच विश्वाकार आणि निराकार आहे असं लक्षात येते आणि तीच अगदी आपलेपणाने अनुपम कथानुसंधान बोलविते. नाथांचे म्हणणे तर असं आहे की वाग्विलासिनी सर्वांग सुंदर देवी सरस्वतीच अंतर्बाह्य राहून ग्रंथाचा अर्थ स्वतःच बोलविते. ते वागविलास परमेश्वरी सर्वांग देखणी सुंदरी, राहोनी सभ्याय अभ्यंतरी, ग्रंथार्थ कुसरी वदवी सवे. ती सदा सर्वदा प्रसन्न असते. म्हणून नाथांच्या वाणीलाही जोर चढत आहे. तिच्यामुळे त्यांचे द्वैत नष्ट झाले. शेवटी ते जेव्हा नमस्काराला गेले तेव्हा मीपणाबरोबर परावाणीही खुंटली होती आणि मीपणाच गेला होता. नामदेव महाराज म्हणतात, सरस्वती माते द्यावी मज स्फूर्ती, येती काकुळती तुझ लागी. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.